आज वेगवेगळे उद्योग येत आहेत. सामान्य माणसाच्या जीवनाला परिवर्तित करण्याचं काम आपण करतोय. आपलं जे महायुतीचं सरकार आहे, हे सरकार सातत्याने शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. या सरकारने एक रुपयात पीक विम्याची योजना आणली, <clears throat> शेतकऱ्यांनी एक रुपया भरला, शेतकऱ्यांना आठ हजार कोटी रुपये आम्ही त्यांच्या खात्यामध्ये दिले. माननीय मोदी साहेबांनी किसान सन्मान योजना आणली, सहा हजार रुपये दिले. आम्ही सांगितलं नमो किसान सन्मान योजना आमची आहे, सहा हजार आम्ही टाकले, शेतकऱ्यांना बारा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला. आणि आता चिंता करू नका, पुन्हा तुम्ही सरकार आणलं की बारा हजार रुपये नाही, पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचा निर्णय आपण केला आहे. आज आपण पाहू शकतो धानाच्या संदर्भात पहिल्या वर्षी पंधरा हजाराचा बोनस दिला, मागच्या वर्षी वीस हजाराचा बोनस दिला, आता या वर्षी पंचवीस हजाराचा बोनस हा धानाला आपलं सरकार देणार आहे. कापूस आणि सोयाबीनच्या संदर्भात मागच्या काळामध्ये ज्यावेळेस भाव पडले, आपण सांगितलं हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान आम्ही देऊ. हे अनुदान शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आपण जमा केलं आणि आता पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं आपण योजनाच आणली आहे की जर एम एस पी पेक्षा, हमी भावापेक्षा मार्केटचा भाव कमी झाला आणि शेतकऱ्याचं नुकसान झालं तर हमी भावापेक्षा जेवढा कमी भाव आहे त्यातला मधला जो फरक आहे तो फरक भावांतर योजनेच्या अंतर्गत आपलं सरकार थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करेल, अशा प्रकारचा निर्णय आपण घेतला. त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही अडचण होणार नाही. आपण दुसरा निर्णय घेतला, शेतकऱ्यांना जे काही आपलं कृषीचं बिल आहे, विजेचा पंप आहे, पंपाचं बिल आहे, हे बिल आपण माफ केलं आहे. आता शेतकऱ्यांना बिल तर येतं, पण बिलात वसूल किती करायचे शून्य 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 लिहिलेलं असतं. आणि मी तुम्हाला सांगतो, पुढचे पाच वर्ष शेतकऱ्याकडनं विजेचं बिल घेतलं जाणार नाही. पाच वर्ष याकरता म्हणतो, त्यानंतर तुम्ही पुन्हा निवडून दिलं तर पुन्हा पाच वर्ष करू, पण आता तरी पाच वर्षाची गॅरंटी तुम्हाला देतो. आणि त्यासोबत दुसरी योजना आणली आहे, मागेल त्याला सौर पंपाची योजना. केवळ दहा टक्के पैसे शेतकऱ्यांनी भरायचे, नव्वद टक्के पैसे आम्ही भरू. पंचवीस वर्ष तुम्हाला मोफत वीज मिळेल, तुम्हाला कुठेही पाहायची आवश्यकता पडणार नाही. बंधू भगिनींनो, आमचा शेतकरी सातत्याने आम्हाला विनंती करतो की आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या, रात्रीच्या विजेचा आम्हाला त्रास होतो, शेतीमध्ये साप विंचू त्या ठिकाणी असतात, आम्हाला आमचं जीवन खराब होतं, आमची झोप खराब होते, मेहनत जास्त होते, आम्हाला दिवसा बारा तास वीज द्या. या महाराष्ट्रामध्ये देशात पहिल्यांदा मी कृषी वीज वितरण कंपनी स्थापन केली, वेगळी कृषी वीज वितरण कंपनी. या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटच्या सौर ऊर्जेची निर्मिती सुरू केली. अठरा महिन्यामध्ये ही निर्मिती पूर्ण झाल्यानंतर माझ्या तमाम शेतकऱ्यांना दिवसा बारा तासाची वीज तीनशे पासष्ट ही दिवस मिळेल, कोणालाही रात्री काम करण्याची आवश्यकता पडणार नाही. आणि एवढंच नाही, सुधीर पारवेंना पुन्हा निवडून आणा, पुन्हा आपलं सरकार आणा. आपण निर्णय केलाय, शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, सामान्य माणसाचं सरकार आहे. आज आपण पाहू शकतो, दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी सगळ्या समाजाकरता आपण काम केलं. ओबीसीचे चौपन्न हॉस्टेल आपण सुरू केले आणि त्यासोबत स्वयंसारखी योजना सुरू केली. ओबीसी असतील, भटके विमुक्त असतील, आमच्या सगळ्या मुलांना हॉस्टेलमध्ये जागा मिळाली नाही तर चाळीस हजार ते साठ हजार एवढा निर्वाह भत्ता आपण त्यांना देतो आणि त्यांची शिक्षणाची सोय आपण केली. आज आपण या ठिकाणी महाज्योती सारखी संस्था तयार केली, ज्याच्या माध्यमातून आमच्या ओबीसी समाजात युपीएससी एमपीएससी चे पोरं तयार झाले पाहिजे, हा प्रयत्न आपण सुरू केला. आमच्या आदिवासी समाजाकरता, आमच्या धनगर समाजाकरता, आमच्या वेगवेगळ्या समाजांकरता त्या ठिकाणी चांगल्या दर्जेदार शिक्षणाकरता खासगी कॉलेजमध्ये पन्नास हजार साठ हजार रुपये भरून मुलांच्या शिक्षणाची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केली. वेगवेगळ्या समाजाचे महामंडळ तयार करून समाजातल्या तरुणाच्या हाताला काम मिळेल हा आपण प्रयत्न केला. आता तर आपण असं ठरवलं आहे, नवीन सरकार आल्यानंतर पंधरा लाख रुपयापर्यंत आमच्या तरुणांना बिनव्याजी कर्ज आम्ही देणार आहोत, जेणेकरून त्यांच्या हाताला त्या ठिकाणी काम मिळेल. आमच्या हलबा समाजावर मोठं संकट आलं.
मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारने अधिसंख्य पदांवर फक्त अकरा महिन्याकरता त्यांची नियुक्ती केली. त्या नियुक्तीनंतर हे सांगितलं की आता कंटिन्युएशन होणार नाही, कुठलाही फायदा मिळणार नाही. पुन्हा तुमच्या आशीर्वादानं सरकार आल्यानंतर आपण निर्णय केला आणि त्या ठिकाणी आमचं अधिसंख्य पदावर ज्यांना घेतलं त्यांना कंटिन्यू करण्याचा निर्णय केला, त्यांना पेन्शन देण्याचा निर्णय केला, त्यांना ग्रॅच्युटी देण्याचा निर्णय केला, रिटायरमेंटचे सगळे बेनिफिट देण्याचा निर्णय केला. महाविकास आघाडीने ज्यांना घरी बसवलं होतं त्यांना पुन्हा त्या ठिकाणी कामाला लावण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलं. आणि आता पुन्हा आपण संत कोलबा स्वामी महामंडळ तयार केलेलं आहे की ज्या महामंडळाच्या माध्यमातून आमच्या हलबा समाजाच्या तरुणाईच्या हाताला काम आणि त्यांना त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. बंधू भगिनींनो, आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सातत्याने सांगतात, देशाला जर विकसित भारत तयार करायचा असेल तर आपल्याला भारताची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येचा पन्नास टक्के हिस्सा असलेल्या आपल्या माता भगिनींना देशाच्या सामाजिक आर्थिक केंद्रावर आणावं लागेल. मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पासनं तर लखपती दिदी पर्यंत अनेक कार्यक्रम आखले. लखपती दिदी हा कार्यक्रम काय माहिती आहे? मोदीजींच्या योजनेतनं ज्या महिला रोजगार निर्मिती करून वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवतात त्यांना लखपती दिदी म्हणतात. अशा महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दिदी आम्ही तयार केल्या. लवकरच पंचवीस लाख लखपती दिदी तयार करणार आहोत. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पन्नास लाख महिलांना, आमच्या बहिणींना लखपती दिदी आम्ही तयार करणार आहोत. आणि शेवटी एक कोटी महिलांना लखपती दिदी तयार करण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे. आमच्या लाडक्या बहिणींना मी सांगून देऊ इच्छितो, आपल्या सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात अनेक महिला केंद्रित निर्णय केले. लेक लाडकी सारखी योजना आपण आणली. घरामध्ये मुलगी जन्माला आली तर मुलीच्या जन्माचं स्वागतच झालं पाहिजे या दृष्टीनं मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की आठ हजार रुपये, अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये, असे एक लाख रुपये त्या परिवाराला देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला.
एवढंच नाही, आपल्याला माहिती आहे या काँग्रेसवाल्यांनी मोठे मोठे कॉलेजेस उघडले, खाजगी इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, त्याची फी दोन लाख, चार लाख, पाच लाख, कोणाला परवडत नाही अशी फी. आज घरामध्ये जर एक मुलगा असेल, एक मुलगी असेल, घरचे लोक मुलीला सांगतात, बाई सगळं विकवाक करून तुझ्या भावाला आम्ही शिकवू शकतो, तुला शिकवायला आमच्याकडे पैसा नाही, तुझं लग्नच करायचं आहे, त्यामुळे तू घरी बैस. कितीही हुशार असली तरी ती मुलगी आमची बहीण त्या ठिकाणी शिकू शकत नाही. आम्ही निर्णय केला, आम्ही त्या ठिकाणी आई बापांना सांगितलं, मुलीला शिकवण्याकरता तुमच्याजवळ पैसे नसतील काळजी करू नका, मुलीचे मामा मंत्रालयामध्ये मुंबईला बसले आहेत, ते मुलीचं शिक्षण करतील. आणि आज मेडिकल असो, इंजिनिअरिंग असो, एम बी ए असो, बी बी ए असो, लॉ असो, एम एस सी असो, पी एच डी असो, कुठलंही शिक्षण मुलींनी घेतलं त्याची जी फी असेल, एक लाख असेल, दोन लाख असेल, पाच लाख असेल, सगळी फी आपलं सरकार त्या ठिकाणी भरत आहे. मुलींना शिक्षित करण्याचं काम आम्ही करतोय. आपण एक अजून निर्णय केला, आपल्या महिलांना एस टीच्या प्रवासामध्ये तिकिटात पन्नास टक्के आपण सूट दिली. ज्यावेळी सूट दिली त्यावेळी एस टीचे लोक आमच्याकडे आले आणि आम्हाला म्हणाले, साहेब ही सूट देऊ नका, आमची एस टी तोट्यामध्ये आहे, ती डबघाईला येईल, ती बंद पडेल. आम्ही सांगितलं, आम्हाला तर बहिणींना अर्ध तिकीट द्यायचंच आहे, तुम्हाला अडचण आली तर आम्ही मदत करू. आश्चर्य सांगतो, एक महिन्यापूर्वी तेच लोक पुन्हा आले, आम्हाला म्हणाले काही झालं तरी योजना बंद करू नका. अरे म्हटलं मागे आले सुरू करू नका, आता म्हणता बंद करू नका, हे काय गौडबंगाल आहे? म्हणाले साहेब काय सांगायचं, जेव्हापासनं योजना सुरू झाली इतक्या महिलांनी प्रवास सुरू केला की तोट्यात असलेली आमची एसटी आता फायद्यामध्ये आलेली आहे, त्यामुळे योजना बंद करू नका. मग मी पण थोडी चौकशी केली तर माझ्या लक्षात आलं, अलीकडच्या काळामध्ये आमच्या लाडक्या बहिणी आमच्या भाऊजींना सांगतात, तालुक्याला जिल्ह्याला जायचा, तुम्ही घरी बसा, मीच जाऊन येते. तुम्ही गेले की तिकिटी दुप्पट लागतं, तिकडे गेले की पान तंबाखू खर्रा मावा काय काय खाता आणि पैसे बर्बाद करता. मी गेली तर अर्ध्या पैशात काम करते आणि पैसे वाचवून येते. आमच्या लाडक्या बहिणीच आज या ठिकाणी एसटीने प्रवास करतायत. आणि यासोबत आपण निर्णय केला, आमच्या सगळ्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पंधराशे रुपये महिना देण्याचा निर्णय आपण घेतला. निर्णय घेतला तर हे पोपट काँग्रेसचे, उबाठाचे, शरद पवारांचे चिवचिव करत होते, टिवटिव करत होते, हा निर्णय चुकीचा, होणारच नाही, हे तर जमणारच नाही, पैसा मिळणारच नाही, आता जुमला आहे. या नालायकांच्या नाकावर टिचून अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये नोव्हेंबर पर्यंतचे सगळे पैसे आपण भरून टाकले. यांचे थोबडे एवढे एवढे झाले. पण बहिणींनो लक्षात घ्या, जसे आम्ही तुमचे सख्खे भाऊ आहोत, काही सावत्र भाऊ देखील फिरतायत. या काँग्रेसच्या सावत्र भावांनी काय केलं माहिती आहे? या ठिकाणी नाना पटोले आणि सुनील केदार यांचे अधिकृत निवडणूक प्रमुख असलेले अनिल वडपल्लीवार काँग्रेसच्या वतीनं हायकोर्टमध्ये गेले आणि त्या ठिकाणी सांगितलं, ही लाडकी बहीण योजना, ही लेक लाडकी योजना, ही अर्ध्या तिकिटाची योजना, ही मुलींच्या मोफत शिक्षणाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, या योजना बंद करा. पण तुमचे सख्खे भाऊ त्या ठिकाणी होते. आम्ही कोर्टात बाजू मांडली, कोर्टाने सांगितलं ही योजना सुरूच राहील, ही योजना बंद होणार नाही. आणि आता खुशखबरी ही आहे बहिणींनो, पुन्हा एकदा तुम्ही आमचं सरकार आणलं, पंधराशे रुपये नाही एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे, आपलं सरकार हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आपलं सरकार हे तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवणारं सरकार आहे. आपलं सरकार हे खऱ्या अर्थानं तुमचं सरकार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं असेल तर सुधीर पारवे यांच्यासारखा एक कार्यक्षम उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे. सुधीर भाऊ, एक निवेदन देखील मला मिळालेलं आहे, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत मांढळला नगरपंचायत करा म्हणतात. करायचंय नक्की? आचारसंहिता संपली की झालं म्हणून समजा. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं सुधीर पारवे यांच्याकरता आपला आशीर्वाद मागतो आणि आपल्याला आश्वासित करतो, सुधीर पारवेची गॅरंटी हा देवा भाऊ आहे, सुधीर पारवेची गॅरंटी गडकरी साहेब आहे. आम्ही यांच्या पाठीशी उभं राहून या उमरेड क्षेत्राचा संपूर्ण विकास करून दाखवू, एवढंच सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.